गोळीबार प्रकरणामध्ये गृहमंत्री काय करू शकतात? प्रत्येकाला गृहमंत्री संरक्षण देऊ शकत नाही असं छगन भुजबळांनी म्हटलं आहे आणि एक प्रकारे फडणवीस यांची पाठराखण छगन भुजबळांनी केली आहे.
राजीनामा द्यावा.
मला सांगा ना, मी गृहमंत्री राहिलेलो आहे, उपमुख्यमंत्री गृहमंत्री राहिलेलो आहे. गृहमंत्री काय करू शकतो? प्रत्येकाच्या पाठीमागे देऊ शकतो, पण तुमचे मित्र तुम्ही घरात घेऊन बसलेले आहात, तुमचे नातेवाईक तुम्ही घरात घेऊन बसलेले आहात, काय करू शकतो गृहमंत्री? गृहमंत्री जे आहे, हा आतंकवाद वाढलेला आहे, आपण त्यांना सांगू शकतो हे करा, <clears throat> चोऱ्या माऱ्या अमुक तमुक त्या कंट्रोल करा, बंदोबस्त नीट ठेवा, दंगे धोपे कुठे होत असतील तर त्याला तुम्ही ताबडतोब कंट्रोल करा. या अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या सर्वसाधारणपणे ज्या करायच्या असतात त्या बाबतीमध्ये जे आहेत गृहमंत्री वगैरे जे आहेत पोलिसांना सांगत असतात की ही काळजी घ्या, या गँगवर चाललेलं आहे याची तुम्ही काळजी घ्या, काय आतंकवादी इथे आहेत की किंवा अशा काहीतरी ॲडवायझरीज वरून आलेले आहेत त्याचा तपास लावा, हां किंवा बंदोबस्त इतर ठिकाणी जर काही गुन्हेगारी वाढली असेल तर ती कंट्रोल करा. याच्या पलीकडे काय सांगू शकतात? प्रत्येकाला हे देऊ शकत नाही, संरक्षण देऊ शकत नाही, पण तुमची घरातलीच माणसं नाही सगळं असं म्हणायला पाहिजे, तुमच्याबरोबर वावरणारी माणसं, त्याला गृहमंत्री काय करू शकतात?
साहेब, काल जरांगे पाटील नाशिकच्या दौऱ्यावर.